शाळेची स्थिती योग्य पद्धतीत होती, तरी पण आम्हाला सांगितलं की दुरुस्ती करायची.
हा, आमच्या विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत. आज आम्ही 4 वर्ष झाले, आम्ही खूप वनवन, आमची स्कूल 3 ठिकाणी विभागली गेली आहे.
आणि आत्ताच्या घडीला असं झालं आहे की आम्हाला म्हणजे काही पालकांना जबरदस्ती का होईना कुठून ना कुठून पैसे काढून प्रायव्हेटमध्ये टाकावं लागतं.
महानगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी मनपा प्रशासन वेगवेगळे प्रयोग करत असल्याचा दावा करत असताना दुसरीकडे मात्र बंद झालेल्या शाळांकडे दुर्लक्ष होतंय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. लालबागमध्ये साईबाबा पतशाळा त्याचंच एक उदाहरण. शाळेची इमारत धोकादायक झाल्यानं ती जमीनदोस्त करण्यात आली होती, पण गेल्या 4 वर्षांपासून ती काही पुन्हा उभी राहू शकलेली नाही. शाळेच्या भूखंडाशेजारीच मिंट कॉलनी मोनोरेल स्थानक आहे. शाळेचं काम सुरू केलं तर मोनोरेल स्थानकाला हादरे बसतील या कारणास्तव या शाळेच्या इमारतीचं बांधकाम रखडलंय. या शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी आता मनपाच्या इतर शाळांमध्ये शिकत आहेत, पण पालकांना आणि विद्यार्थ्यांना इतर शाळा प्रवासाच्या दृष्टीनं गैरसोयीच्या ठरतायत.
हा, आमच्या विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत. आज आम्ही 4 वर्ष झाले, आम्ही खूप वनवन, आमची स्कूल 3 ठिकाणी विभागली गेली आहे. एक पेरू कंपाऊंडला, एक परमानंदवाडीला, एक चंडिका स्कूलमध्ये. आमच्या पॅरेंट्सचे पण खूप हाल होत आहेत ह्या गोष्टीसाठी. आणि आज आम्ही ह्या स्कूलसाठी खूप आम्ही आज इकडे जा, इकडे कागदपत्र कर, तिकडे कागदपत्र कर. आज आम्ही खूप ह्या खूप ठिकाणी, सगळ्या ठिकाणी आज आम्ही फिरलेलो आहोत.
माझी मुलं ज्युनियरपासून इथं आहेत. ॲक्च्युली आता शाळा पडल्यापासून मुलांचं खूप हाल झालं आहे. म्हणजे माझी तर दोन मुलं आहेत, माझे तर खूप हाल होतात. तर एक मुलगी माझी पेरो कंपाऊंडला आहे, मुलगा परमानंदवाडीत. असं दोन्ही ठिकाणी मुलांना माझ्या जावं लागतं. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर म्हणजे इथलं शिक्षण खूप चांगलं आहे आणि असं मला वाटतं की ही शाळा परत इथं उभी राहावी आणि आम्हाला ती मिळावी. आणि म्हणजे पॅरेंट्स लोकांचे पण खूप हाल होतात. जर शाळा इथं परत तयार झाली तर म्हणजे जे आम्हाला हे होतं आहे, त्रास होतो आहे, तो होणार नाही. फक्त आमची एवढीच मागणी आहे की आमची शाळा आम्हाला मिळावी.
घेत आहेत. शाळेची स्थिती योग्य पद्धतीत होती, तरी पण आम्हाला सांगितलं की दुरुस्ती करायची आणि त्यामुळे ती शाळा आम्हाला 3 ठिकाणी विभागून दिली. आणि आता अशी परिस्थिती आली की त्यांनी सांगितलं ती पडझडीला आले, पुन्हा दुरुस्ती करावी लागेल. आणि आता जवळजवळ नाही म्हटलं तर 5 ते 6 वर्ष पकडा की ते बांधकाम अजून काही केलेलं नाही त्यावर. आणि ह्याच्यावरती आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलो आणि आमचे जे जवळचे स्थानिक नगरसेवक आहेत ते देखील आम्हाला प्रयत्न करत होते आमच्या पाठीशी येऊन. <clears throat> Sachin भाऊ पडवळ आहेत, त्यांनी देखील आम्हाला खूप सहकार्य केलं. आणि वेळोवेळी जिथं जायला लागेल त्या ठिकाणी आम्ही जाऊन पत्रव्यवहार केली. आम्हाला ही शाळा कशाही पद्धतीत आम्हाला बांधून द्यावी कारण आमच्या ह्या विभागातल्या पालकांचं खूप नुकसान होत आहे.
एकूण किती विद्यार्थी असतील या विभागात?
आता म्हणजे टोटल पहिले होते ह्या शाळेत शिकत होते तेव्हा 1200च्या वरती पटसंख्या होती. आता त्याची अर्धी पण नाही राहिले, आता 600पर्यंत असतील मुलं. आज जवळजवळ आमच्या म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्या कमी उत्पन्न गटातले पालक आहेत, कमी, एकदम कमी उत्पन्न गटातले, की ते कुठेही म्हणजे प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ शकत नाहीत आणि अशा पालकांसाठी ही शाळा योग्य होती. आणि आत्ताच्या घडीला असं झालं आहे की आम्हाला म्हणजे काही पालकांना जबरदस्ती का होईना कुठून ना कुठून पैसे काढून प्रायव्हेटमध्ये टाकावं लागतं आणि हे शाळे प्रशासनाने त्याच्याकडे खरोखर नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर आमची इमारत आम्हाला बांधून द्यावी, हे आमची मागणी आहे.
हाकेच्या अंतरावर असलेल्या शाळेसाठी परिसरातील विद्यार्थ्यांना आता दूरचा प्रवास करावा लागतोय. आज या ठिकाणी जागा असूनही शाळा पुन्हा उभारता येत नाहीये, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. याच संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक सचिन पडवळ यांनीही काही सवाल उपस्थित केलेत.
साईबाबा पथ म्युनिसिपल स्कूल ही जवळजवळ 1300 विद्यार्थ्यांची शाळा होती आणि ती लालबाग परिसरात आहे. परंतु त्या शाळेमध्ये माझ्या शिवडी परिसरातील खूप विद्यार्थी शिक्षण घेतात. ही शाळा ज्या वेळेला पूर्णपणे डेमॉलिश केली आणि शाळेचं काम चालू होणार, अशा वेळेला पायलिंग करणं गरजेचं आहे, शोअर पायलिंग. आणि शोअर पायलिंग करत असताना बाजूला MMRDAचे जे मोनोरेल जाते आहे, त्या MMRDAने ऑब्जेक्शन घेतलं की शोअर पायलिंग करत असताना आमच्या कुठल्याही पिलरला धोका संभवणार नाही. आणि त्यासाठी त्याने VJTI सारख्या 3 कंपन्या निवडल्या की ज्यांचं सर्टिफिकेशन तुम्हाला करून आणावं लागेल, त्यांच्याकडून प्लॅन मंजूर करून आणावं लागेल. परंतु ह्या अनुषंगाने मला एक प्रश्न पडला आहे, तो म्हणजे जर MMRDAच्या अधिकाऱ्यांनी या साईबाबा पथ म्युनिसिपल शाळेसाठी मुंबई महापालिकेकडे सर्टिफिकेट मागितलं VJTIचं की आमच्या स्लॅबला धोका पोचणार नाही म्हणून, आमच्या पिलरला, मग मोनोरेल 7 रस्त्यापर्यंत पूर्णपणे गेलेली आहे. अशा वेळेला त्याच पिलरच्या बाजूला गगनचुंबी जेव्हा इमारती उभ्या राहिल्या 20-20 माळ्याच्या, तेव्हा मात्र त्यांनी कुठलंही सर्टिफिकेट मागितलं नव्हतं. मग खाजगी विकासकांना MMRDA एक न्याय देते आहे आणि शाळेसारख्या एका सेन्सिटिव्ह विषयाला जी काळाची गरज आहे त्याला वेगळं न्याय देते आहे.
शाळेच्या पुनर्निर्माणासंदर्भात मनपाच्या शिक्षण विभागाच्या उपायुक्त प्राची जांभेकर यांना विचारलं असता त्या म्हणाल्या, MMRDAने शाळेच्या बांधकामासंदर्भात अडचणी मांडल्यानंतर आम्ही VJTI आणि IIT मुंबईकडून यावर सल्ला मागवला होता. त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून लवकरच शाळेचं बांधकाम सुरू होईल आणि बांधकाम 18 महिन्यात पूर्ण करण्याचा पालिकेचा मानस आहे. शाळा बांधून झाल्यानंतर विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या शिक्षण सुविधा उपलब्ध होतील असं आश्वासन दिलं गेलंय. ही दिलासादायक प्रतिक्रिया प्रत्यक्षात उतरते का आणि लालबागची साईबाबा पथशाळा पुन्हा उभी राहते का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.